आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सोमवारी या तीन चुका अजिबात आपण करायच्या नाही, नाहीतर महादेव होतील भयंकर क्रोधित, संपूर्ण घर होईल नष्ट. त्यासाठी आवर्जून ह्या चुका अजिबात सोमवारी करायच्या नाही. तर त्या कोणत्या चुका आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये देखील ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. तर बघा, आपल्याला वारावरून देखील आपल्याला भरपूर माहिती मिळते. तसेच आठवड्याचे सात वार असतात, ते प्रत्येक वाराचे ग्रहानुसार काही ना काही फायदे असतात. कोणत्या ना कोणत्या देवाचा तो वार समर्पित केला असतो. तर त्याचबरोबर आज आपण बघणार आहोत की भगवान शिवशंकरांची पूजा करताना, म्हणजे आपण ज्यावेळेस सोमवारी भगवान शिवशंकरांची पूजा करतो तर त्या तीन चुका तुम्ही अजिबात करायच्या नाही, ज्यांनी भगवान शिवशंकर आपल्यावर नाराज होतील आणि त्यांचा कोप होईल. त्यासाठी ह्या चुका आपण करायच्या नाही, तुमचे घर पूर्णपणे नष्ट होऊन जाणार. तसेच कोणत्या चुका आहेत त्या मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आठवड्याचा पहिला वार आहे तो म्हणजे सोमवार. सोमवार हा वार भगवान शिवशंकरांना समर्पित केला आहे. पण जाणून घेणार आहोत की सोमवारच्या दिवशी आपण काय केले पाहिजे किंवा किती वाजता उठले पाहिजे, काय खाल्ले पाहिजे व सर्व कोणत्या वस्तू खाल्ल्या नाही पाहिजे, या संदर्भात संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. सोमवार हा दिवस शिवशंकरांचा आराधनाचा दिवस म्हणून मानला जातो. तसेच या दिवसाचा अधिपती जो जो अधिपती सोम म्हणजे चंद्र देखील आहे, त्यामुळे याचे नाव सोमवार ठेवण्यात आले आहे. म्हणूनच सोमवारच्या दिवशी भगवान शिव आणि चंद्र या दोघांचे देखील आराधना केली जाते आणि वृद्ध देखील केली जाते. सोमवार हा महादेवासाठी आलेले व्रत उपवास अतिशय फलदायी सिद्ध होतो. म्हणूनच महादेव शिवशंकरांचे भक्तजन आपल्या कोणत्या इच्छापूर्तीसाठी तसेच सुख समृद्धीसाठी सोमवारचे उपवास आवश्यक ठेवतात आणि त्याचबरोबर चांगल्या भाग्याचीही जीवनसाथी देखील मिळावे यासाठी देखील व्रत करत असतात. तसेच कुमारी मुली सोमवारचे उपवास केल्याने त्यांचा हवा तसा जोडीदार देखील प्राप्त होतो. तसेच दुसरी महत्त्वाचे म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार असे सांगण्यात आले आहे की महादेव शिवशंकर आणि चंद्र देवाशी जोडले गेलेले आहेत. त्या दिवशी ही सर्व कामे कामे तुम्हाला करायचे आहे. तुम्हाला जर महादेवाच्या शिवलिंग मंदिरामध्ये जायचे आहे तर तुम्ही शिवलिंगावर गंगाजल अर्पण करायचे आहे आणि महादेवांना विशेष प्रिय असलेला बेलपत्र देखील व्हायचे आहे. तसेच शेवटी चंदनाचा लेप देखील लावायचा आहे आणि गव्हाच्या पिठाच्या पिठाचा मंदिराचा भोग देखील तुम्ही दाखवायचा आहे किंवा तुम्ही सोमवार सोडायचा आहे. तसेच तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे महादेव शिवशंकरांना पांढरे वस्त्र खूप आवडते आहे, म्हणून सोमवारच्या दिवशी जसे की दूध, पांढरे फूल इत्यादी विशेष महत्त्व दिले गेले आहे आणि हे सर्व महादेव शिवशंकरांना अर्पण करणे देखील आपले शक्य असेल तर करावे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोमवारच्या दिवशी तुम्हाला पांढरे वस्त्र परिधान करायचे आहे. तर चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जर सोमवारच्या दिवशी तुम्ही कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल तर घरातील आर आरशामध्ये तुम्ही स्वतःला एक वेळेस बघावे आहे बघायचे आहे. तुमच्या कामात कधीही अडथळे येणार नाही. तसेच काही काम आहे ते तुम्हाला सोमवारच्या दिवशी केलेच पाहिजे. आणि त्याचबरोबर असे देखील सांगितले जाते की सोमवारच्या दिवशी काही कामे करायची असेल तर ते तुम्ही करायचे आहे किंवा सोमवारच्या दिवशी ही कामे करायची देखील नाही. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कावळ काळ्या रंगाचे कपडे परिधान करून सोमवारच्या दिवशी शिवमंदिरामध्ये जायचे नाही. तसेच तुम्ही लक्षात ठेवा, काळ्या रंगाचे कपडे परिधान करून शिवमंदिरात जायचं नाही, तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करूनच शिवमंदिरात जायचं आहे. त्याचबरोबर स्त्रियांनी सोमवारच्या दिवशी आपले केस कधी धुवायचे नाही. तुम्ही आदल्या दिवशी केस धुवून ठेवू शकता. सोमवारच्या दिवशी चुकूनही तुम्ही केस धुवायचे नाही. सोमवारी जे लोक व्रत करतात त्यांनी संयम ठेवायचा आहे, नाहीतर महादेव क्रोधित होतात. सोमवारच्या दिवशी मांसाहार करू नये. त्याचबरोबर त्या दिवशी तुम्हाला शुद्ध स्वास्तिक आहारच खायचा आहे. दूध, दही या प्रकारचे आहार तुम्हाला खायचे आहे. तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे सोमवारच्या दिवशी कोणत्याही व्यक्तीला अपमान करायचा नाही आणि त्याचबरोबर वाईट अपशब्दही वापरू नये. आपण जर एखाद्याबद्दल वाईट बोललो तर आपल्या जिभेवर वास करणाऱ्या मात्र सरस्वती आपल्यावर नाराज होतात. तसेच दिवशी तरी अजिबात सोमवारच्या दिवशी तरी अजिबात आपण वाईट शब्द कुणाला बोलायचे नाही, व्रत मोडाय मोडले जातात. तसेच चौथी गोष्ट अशी आहे की महादेवासमोर तुम्हाला नंदीची ही पूजा करायची आहे. महादेव पशु प्रेमी आहे, त्यामुळे तुम्हालाही पूजा करताना नंदीची पूजा करायला विसरायचं नाही. आणि गाय मातेला तुम्हाला खायला देखील एखादी वस्तू चारायची आहे. तसेच देवपूजा करताना म्हणजेच की महादेवाची पूजा करताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की म्हणजे तुळशीचे पान किंवा फाटलेले बेलपत्र की आणि तुकडा तांदूळ कधीही अर्पण करायचे नाही आणि शंखातून जल अर्पण करायचे नाही. सोमवारच्या दिवशी चंद्राची आराधना देखील करायची आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला टाळ्या वाजवायचे नाहीत, कारण टाळे वाजवल्यानंतर भगवान शिव शंकर हे क्रोधित होतात आणि प्र पौराणिक कथेनुसार शिवशंकरांचे ध्यान भंग करणे खूप पाप ज पापजनक सिद्ध ठरले जाते. त्यामुळे ह्या गोष्टी आपण चुकूनही करायच्या नाही. तर अशा प्रकारे ह्या तीन गोष्टी आपल्याला सोमवारी चुकूनही करायच्या नाही. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.